नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण थोडस ऑर्डरने केलेले मंगळसूत्र पाहणार आहोत, हार पाहणार आहोत. आणि हारामध्ये आपण एक म्हणजे भरपूर मागणी की अगदी पारंपरिक मध्ये भरपूर चालणारे आणि सोन्यासारखे लुक देणारे, म्हणजे अक्षरशः कमीत कमी तो 6 ते 7 तोळ्यामध्ये होणारा कोयरी हार आपण 3 पदरी तो अगदी 1 ग्रॅम मध्ये केलेला आहे. तर आपण आता बघूयात. हे बघा, ह्या ताईंनी मला ऑर्डर दिली होती. सेम मंगळसूत्र, तसं शॉर्ट आणि लॉंग असा त्यांचा कॉम्बो सेट आहे. हे बघू शकता मी, हे शॉर्ट मंगळसूत्र आहे, म्हणजे असा कॉम्बो सेट आहे. जवळ मी मुद्दाम दाखवतीये. शॉर्ट मंगळसूत्र अगदी सेम, तसंच लॉंग मंगळसूत्र असा हा त्यांनी कॉम्बो सेट केलेला आहे. हा 2 ग्रॅम मध्ये झालेला आहे. 2 ग्रॅम म्हणलं तरी 20,500 फक्त मंगळसूत्राचीच किंमत आहे. मी स्पेसिफिक सांगते आणि लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण कसं याची डिलिव्हरी झाल्यावर फोटो नाही पाठवू शकणार म्हणून. शांतपणे बघा, आवडला असेल तर. हा 2 ग्रॅम मध्ये डिझाईन दिलं होतं त्यांनी, वाट्या मण्यांचं डिझाईन मी सुचवलेलं आहे. तसंच शॉर्ट म्हणजे लॉंग असं आणि त्याला मॅचिंग असं शॉर्ट. हे बघा, अंगावर आल्यावरती वाटतंय का, फार सुंदर आहे. वाट्यामणी पण अक्षरशः मध्ये अगदी पोलकी सारखा खडा आणि खाली घुंगरं लावली, त्यामुळे कोणी म्हणणार नाही. काम तुमचं मन सांगेल की 2 ग्रॅम मध्ये अक्षरशः 80 ग्रॅमचं मंगळसूत्र, म्हणजे हे खरंच कलाकुसर, म्हणजे मी केली म्हणून नाही सांगत आहे, पण एक जस्ट सांगायचं तात्पर्य की अतिशय प्रामाणिकपणे खूप सुंदर काम झालेलं आहे. तुमची नजरही तुम्हाला ह्याचं म्हणजे उत्तर देईल असं मला वाटतंय, कारण काम खरंच सुंदर झाले. असा शॉर्ट अगदी हेच डिझाईन सेम शॉर्ट मंगळसूत्राचं केलं. हे शॉर्ट मंगळसूत्राचं केले बघा. जवळनं मुद्दाम दाखवते परत एकदा शांतपणे, लगेच स्क्रीनशॉट घ्या आवडला असेल तर, कारण हा कॉम्बो सेट फार सुंदर केलेला आहे. याची आज डिलिव्हरी आहे, त्यामुळे मला तुम्ही आता जवळनं बघू शकता आणि स्क्रीनशॉट लगेच शेअर करू शकता. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. हे 1 ग्रॅम मध्ये केलेले, ते लॉंग आहे ते 2 ग्रॅम, हे 1 ग्रॅम, हे 11,600 पर्यंत शॉर्ट आणि हे 20 अशा टाईप. आणि हा आपल्याकडे भरपूर पारंपरिक प्रकारे चालणारा टिपिकल कोयरी हार, म्हणजे मला स्वतःला फार आवडतो ठुशी आणि कोयरी हार, किंवा असं एक असे घातलं नाही, बघू शकता या टाईप मध्ये फार छान दिसते. तीन पदरी कोयरी हार फार सुंदर आहे आणि अगदी ग्रॅम मध्ये केलेला आहे, त्यामुळे तो केव्हाही छान दिसेलच. आणि सोन्याचं त्याला झळारी अगदी जवळनं बघू शकता.
सुंदर आहे. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ पण येईल. आम्ही लॉंग व्हिडिओ तुम्हाला डिटेल सांगितलेले. सेम तसाच आता आपल्याकडे महालक्ष्म्या देवी, आता नवरात्रानिमित्त हारांची किंवा ठुशांची आपल्याला आहेच आहेत. हा एक बघा सोन्यामधला 4.5 तोळ्याचा एका कस्टमरचा, सेम त्यांचा सोन्यातला मोडला म्हणून त्यांनी मला ऍक्च्युली ही ऑर्डर दिली होती. तो एक रेडी केलेला आहे. जवळनं बघा, 4.5 तोळ्याचा आपलं अगदी ग्रॅम मध्ये म्हणजे फारच सुंदर आणि असं रेखीव काम झालेलं आहे. जवळनं पण बघू शकता त्याच्यातलं फिनिश, अगदी तास, रवे, पोलकी सगळं तुम्ही इतकं रेखीवता, कलकत्ती वर्क म्हणतात याला ऍक्च्युली. फार सुंदर झालेलं आहे आणि त्याची घनता म्हणाल तर अगदी सोन्याला लाजवेल अशी. तर अशा छान ऑर्डरसाठी मी नेहमीच सांगते, आपल्या चॅनलला नेहमी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला तर कोणाची म्हणजे कोणाचं मोडलंय पण मला तसंच पाहिजे आणि माझ्याकडे आता ते तेवढं करण्याचं म्हणजे सोन्याचे भाव तर आता सगळ्यांना माहिती आहेत, तर ती त्यांची सगळ्यांची इच्छा म्हणजे अशा व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पण पोहोचेल, त्यांच्या मनासारखं डिझाईन त्यांना अगदी ग्रॅममध्ये करून देण्याची संधी मला मिळेल, हा एकच हेतू आहे त्यातनं. तर अगदी प्रामाणिकपणे सांगेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण हा तुम्हाला माहिती आहे हा आपला सगळ्यांचा चॅनल आहे, माझ्या एकटीचा नाहीये. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या लगेचच. जवळनं परत एकदा 1 मिनिट दाखवतीये शांतपणे की जेणेकरून तुम्हाला ऑर्डर द्यायला पटकन बरं पडेल. धन्यवाद.